नमस्कार, मी बाबासाहेब रघुनाथ गायकवाड, धुळगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आमच्याकडे साधारणतः 9 ते 9.5 pH हा पाण्यासाठी आहे. या अगोदर बऱ्याच प्रकारच्या औषधांना फवारणी केली, चांगल्या प्रकारे रिझल्ट न आल्यामुळं आम्ही नंतर आमच्या गावातील दुकानदार श्री मच्छिंद्र कांबळे, श्रीकृष्ण कृषी सेवा केंद्र यांच्याकडून डेकोरसबाबत माहिती मिळाली आणि त्यांनी याबाबत आम्हाला माहिती दिली की तुम्ही pH या औषधातून मेंटेन करू शकता आणि तुम्हाला यामध्ये फवारणी केल्यानंतर चांगल्या प्रकारचा रिझल्ट तुम्हाला येईल. त्यामुळे आम्ही डेकोरस कंपनीचे हे औषध डेकोरस वापरून बघितले आणि आम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट आला. यानंतर माझी अशी विनंती राहील सर्व शेतकरी बांधवांना की यांनी आपल्या पाण्यात असलेला pH maintain करण्यासाठी डेकोरस कंपनीचा औषधाचा वापर करावा आणि चांगल्यापैकी औषधाचा रिझल्ट यामुळे मिळणार आहे.